नमस्कार मंडळी, आपण अनेकदा देवाला मंदिरात, तीर्थक्षेत्रात किंवा मूर्तीत शोधतो, पण आजच्या प्रवचनात एक अत्यंत क्रांतिकारक गोष्ट सांगितली आहे. मी देहात नसून नामातच वसतो. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की महाराज असं का म्हणतात, भक्तीच्या वाटेवरचे ज्ञान आणि कर्म यांचे अडथळे नेमके कोणते आहेत. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं प्रवचन 15 फेब्रुवारी. जेथे नाम तेथे मी आहेच. महाराज एक खूप सोपं उदाहरण देतात. समजा तुम्ही पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनाला गेला आहात, पण तुमचं डोकं घरातल्या कामात किंवा ऑफिसच्या टेन्शनमध्ये अडकलंय. तुम्ही देहाने पंढरपुरात असलात तरी खऱ्या अर्थाने तुम्ही घरीच आहात. आपलं मन जिथे असतं तिथेच आपण असतो. जर आपलं मन सतत नामात असेल तर आपण प्रत्यक्ष देवाजवळच असतो. म्हणूनच महाराज म्हणतात, जिथे नाम चालू आहे तिथे मी उभाच आहे. अनेक जण म्हणतात, आम्हाला ज्ञानमार्ग हवाय. ज्ञानमार्गामुळं अनेकदा अभिमान वाढतो. लोकांना ब्रह्मसत्य आहे आणि जग खोटं आहे हे बुद्धीनं पटतं, पण वागताना मात्र ते देहालाच सत्य मानतात. केवळ विचाराने अहंकार जात नाही, त्यासाठी नामाची जोड लागते. काही लोक फक्त नियमात अडकतात. प्रवचनात एक खूप सुंदर उदाहरण दिले, बागेचं कुंपण. कुंपण कशासाठी असतं? बागेतल्या झाडांचं रक्षण करण्यासाठी. पण काही लोक कुंपणालाच खतपाणी घालतात आणि आतल्या झाडांकडे दुर्लक्ष करतात. नियम आणि बंधन ही साधनं आहेत, साध्य नाही. ईश्वराचं प्रेम मिळवणं हे मुख्य ध्येय आहे. जर कर्मामध्ये नाम नसेल तर ते केवळ कर्मटपणा ठरतं. महाराज शेवटी एकच सांगतात, रामनाम हे ओंकाराचे स्वरूप आहे. तुम्ही कोणतेही कर्म करा, संध्या करा किंवा पूजा करा, त्यामागे भगवंताचे अनुसंधान असणे गरजेचे आहे. तर मंडळी, आजपासून एक छोटासा प्रयत्न करूया. आपण कुठेही असू, काम करत असू किंवा प्रवासात असू, मनातल्या मनात नामाचा जप चालू ठेवूया. जो नाम घेतो त्याच्या मागे पुढे महाराज स्वतः उभे राहतात. तुम्हाला महाराजांचा कोणता विचार सर्वात जास्त आवडला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि लिहायला विसरू नका श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत. कोणी नवीन मंडळी आपले व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनी Pooja & Rudhav Vlog या चॅनलला आठवणीने फॉलो करा. श्री राम जय राम जय जय राम.